एखादा सिनेमा जे आहे ते रिलीज होतो बघा, प्रेक्षक उदंड त्या सिनेमाला प्रतिसाद देतात आणि एवढा आयकॉनिक तो मराठी इंडस्ट्रीमधला किंवा कोणत्याही इंडस्ट्रीमधला सिनेमा होतो आणि त्यानंतर मग वेळ येते की त्या सिनेमाचा सिक्वेल बनवण्याची आणि पहिल्या पार्टलाच साजेसा किंवा त्यापेक्षाही मोठ्या लेवलवरती एखादा सिनेमा जे आहे त्याचा दुसरा पार्ट जे आहे ते बनतो. तसंच तुम्ही उदाहरण बघितलं असेल, कांतारा अ लेजंड हा सिनेमा जो आहे दोन हजार बावीस साली रिलीज झाला होता आणि त्यापेक्षाही मोठ्या लेवलवरती त्याचा दुसरा पार्ट जे आहे कांतारा चॅप्टर वन हा सिनेमा गेला. तर असाच एक मराठी इंडस्ट्रीमधील सिनेमा आहे बघा, जो की त्याच्या पहिल्या पार्टपेक्षा मला त्याचा दुसरा पार्ट जे आहे ते आवडलेला आहे. मी तुम्हाला हेच रेकमेंड या व्हिडिओमध्ये करणार आहे, तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. एक मोबाईल बघता बघता माझ्यासमोर त्या सिनेमाची रील आली बघा, त्यामुळे मी तुम्हाला हा सिनेमा जो आहे रेकमेंड करत आहे. सॉरी, एक सिनेमा म्हणण्याऐवजी हे दोन सिनेमा आहेत. पहिला पार्ट तर असा आयकॉनिक होता, मी दोन वेळेस थिएटरमध्ये बघितला होता बघा. या मूवीचं नाव आहे दोन हजार अठरा साली रिलीज झालेला नाळ हा सिनेमा. नाळ हा सिनेमा जो आहे दोन हजार अठरा साली रिलीज झाला होता आणि बॉक्स ऑफिसचे रेकॉर्ड जे आहे ते म्हणून टाकले होते. आणि बॉक्स ऑफिसपेक्षाही एखादी गोष्ट मॅटर काय करते माझ्यासाठी, तर मूवी कंटेंट वाईज किती भारी आहे बघा. नक्कीच दोन्ही गोष्टी इम्पॉर्टंट असतात, बॉक्स ऑफिसही आणि मूवी चालतोय कशा प्रकारे, कंटेंट कसं आहे त्याही प्रकारे चालू असतं. परंतु कंटेंट जे आहे कोणत्याही गोष्टीला खूप हाय डेफिनेशन जे आहे ते देत असतं. त्यामुळे नाळ हा सिनेमा इतका हृदयाला भिडणारा सिनेमा होता की तेव्हा मी दोन हजार अठरा साली शाळेमध्ये होतो आणि तेव्हा हा सिनेमा मी शाळेमधून देखील आमच्या नेलं होतं. मी शाळेमध्ये देखील शाळेमधून देखील हा सिनेमा एकदा थिएटरमध्ये बघितला होता, घरच्यांसोबत देखील जाऊन हा सिनेमा एकदा थिएटरमध्ये बघितला होता. अशा प्रकारे दोन वेळेस मी हा सिनेमा थिएटरमध्ये बघितला आणि ती जी आहे त्या मुलाची त्याच्या आईला सख्या सख्या आईला भेटण्याची ओढ बघण्यात मला इतकं भारी वाटलं होतं. मला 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 खेळायला जायचं हे जे गाणं होतं, खेळायला जाऊ दे नवं हे गाणं होतं, ते गाणं देखील मला फार आवडलं होतं बघा. आणि मी वाट बघत होतो जेव्हापासून या सिनेमाचा दुसरा पार्टची अनाऊन्स अनाऊन्समेंट झाली होती. लो एक्सपेक्टेशन्स होत्या माझ्या, कारण की दुसरा पार्ट येतोय म्हटलं की मी म्हटलं आता काय भारी करणार, कारण की मराठी इंडस्ट्रीचा जर बघायला गेलं तर दुसरा पार्टविषयी रेकॉर्ड काय तेवढा चांगला नाही आहे. परंतु जेव्हा हा सिनेमाचा दुसरा पार्ट रिलीज झाला बघा, नाळ भाग दोन, आतापर्यंतच्या मराठी इंडस्ट्रीमध्ये जेवढेही एखाद्या कोणत्याही सिनेमाचे सिक्वेल्स रिलीज झालेले आहेत बघा, तर हे दोन सिक्वेलवाले सिनेमा जे आहेत माझ्या फेवरेट लिस्टमध्ये तेव्हापासून आतापर्यंत एक नंबरवरतीच आहेत. नाळ दोनमधील प्रत्येक वाक्य असेल, प्रत्येक डायलॉग असेल किंवा प्रत्येक गाणं जे आहे ते मनाला भिडणार आहे. नाळ भाग दोन हाही सिनेमा मी पहिल्याच दिवशी थिएटरमध्ये बघितला होता बघा आणि तोही सिनेमा माझ्या अतिशय मनाला भिडला होता. त्या सिनेमामधील जेव्हा ती छोटीशी त्रिशा जी आहे आपल्या श्रीनिवासला दादा म्हणून हाक मारते, शाळेजवळ तो उभा असतो, तो जर तुम्ही सीन बघितला, काय भारी प्रकारे त्या ठिकाणी तो सीन परफॉर्म केलेला आहे आणि शूट केलेला आहे. आणि त्या मूवीमधील जर तुम्ही ते समुद्रकिनाऱ्याचे सॉरी समुद्रकिनारा म्हणा म्हणण्याऐवजी ते जे सर्व सीन शूट्स केलेले आहेत, शेवटचा सीन असेल किंवा सर्व त्यांनी जे गाव दाखवलेलं आहे, एवढं भारी वाटतं बघा. तुम्ही फक्त एकदा हे दोन्ही सिनेमे जे आहेत एकानंतर एक बघा, तुम्ही नक्कीच सिनेमाप्रेमी जे आहेत मराठी इंडस्ट्रीचे होऊन जाल. दोन माझे फेवरेट सिनेमे आहेत बघा, जे की आतापर्यंत यानंतरही कोणतेही सिनेमा येऊ होय, परंतु नक्कीच शेवटपर्यंत माझ्या फेवरेट सिक्वेलच्या लिस्टमध्ये हे दोन्ही चित्रपट राहणार आहेत. नक्की तुमचेही असे जर दोन्ही कोणते फेवरेट सिनेमा असतील, जसं की पहिला भाग बघितला आणि त्यानंतर तुम्हाला त्यापेक्षाही जास्त दुसरा भाग आवडला, नक्की तुमचं मत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा बघा. Thank you.